आता पाहूयात नागपूर दंगली संदर्भातल्या टॉप 5 बातम्या. नागपूर सायबर विभागाचे पोलीस उपायुक्त लोहित मतानी यांनी पत्रकार परिषद घेतली. दरम्यान फहीम खानसह 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि या गुन्ह्यात आणखीन आरोपींचा समावेश होईल. घोषणा देणाऱ्यांवरही कारवाई होणार अशी माहिती त्यांनी दिली आहे. नागपूर दंगलीनंतर सोशल मीडियावर एक भडकवणारी पोस्ट फिरवण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अभी तो सिर्फ अटॅक हुआ है असा भडकाऊ उल्लेख करण्यात आलाय. या पोस्टच्या माध्यमातून चिथावणी देण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे आणि तपासात ही पोस्ट बांगलादेशी भागातून प्रसारित झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता नागपूर पोलिसांनी याचा सखोल तपास सुरू केलाय. औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे. कुणीही आत जाऊ नये यासाठी प्रशासन आणि पुरातत्व विभागानं सुरक्षा उभारलेली आहे. कबरीभोवती लोखंडी उंच पत्रे लावण्यात आले असून आठवडाभरापासून खुलताबाद इथल्या औरंगजेब कबरीच्या परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त असणार आहे. औरंगजेबाची कबर पाडण्यावरनं सपा आमदार अबू आझमी संतापलेत. देशाची प्रगती होणार असेल तर कबर उखडून टाका, फक्त हिंदू मुस्लिम वाद केला जातोय असा आरोप यावेळेस आझमींनी केलाय. धाराशिवमध्ये औरंगजेबाचं स्टेटस ठेवल्याने हिंदू संघटना आक्रमक झाल्या. उमरगा तालुक्यातील नारंगंडी इथं हिंदू संघटनांनी रस्त्यावर टायर पेटवत आंदोलन केलेलं आहे. यावेळेस आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी हिंदू संघटनांनी केलेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे.